आधुनिक तंत्रज्ञानाचा गैरवापर करून रेल्वे पास बनविण्याचा प्रयत्न एका उच्चशिक्षित दाम्पत्याला चांगलाच महागात पडला आहे. तंत्रज्ञानाच्या मदतीने बनावट एसी लोकल पास तयार करून प्रवास करणाऱ्या अंबरनाथमधील पती पत्नीला kalyan रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. घटना kalyan स्थानकातील एसी लोकलमधील तपासणी दरम्यान समोर आली. एका महिला प्रवाशाला तिकीट तपासणी दरम्यान विशाल नवले नामक टीसीने पास दाखविण्यास सांगितले. तिने रेल्वेच्या UTC app screen दाखवली, मात्र तो पास संशयास्पद वाटल्याने टीसीने तात्काळ रेल्वे हेल्पलाईनवर कॉल करून त्या पासाची पडताळणी केली. तपासात धक्कादायक बाब समोर आली. पास ओम शर्मा या व्यक्तीचा असून तो जानेवारी महिन्यात जारी केलेला आणि फेब्रुवारीमध्येच कालबाह्य झालेला होता. महिलेने स्वतःचे नाव गुडिया शर्मा असल्याचे सांगितल्याने टीसीचा संशय अधिकच गडद झाला. डोंबिवली स्थानकात तिला उतरवून RPF कार्यालयात चौकशी करण्यात आली, तेव्हा खरा खुलासा झाला. तिच्या पतीने स्वतःच्या एसी लोकल पासवर तंत्रज्ञानाच्या सहाय्याने एडिट करून त्यावर पत्नीचे नाव व तपशील टाकत बनावट पास तयार केल्याचे मान्य केले. दोघांवर रेल्वे पोलीस स्थानकात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. Bureau report, Janshakti, Kalyan.